नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दुय्यम निबंधक कार्यालयातील लिपिक पितांबर कांबळे यांना वरिष्ठ लिपिकपदी पदोन्नती. कोरेगावकरांनी दिला भावपूर्ण निरोप. कोरेगाव येथील दुय्यम स्थान निबंधक कार्यालयातील लिपिक पितांबर कांबळे यांना वरिष्ठ लिपिकपदी पदोन्नती मिळाली असून त्यांची नियुक्ती उल्हासनगर, ठाणे ग्रामीण जिल्ह्यात करण्यात आली आहे. कोरेगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालयात त्यांना भावपूर्ण वातावरणात सत्कार करून निरोप देण्यात आला. मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या पितांबर कांबळे यांनी सातारा जिल्ह्यातून पाटण आणि कोरेगाव येथे लिपिक म्हणून उत्कृष्ट कामकाज केले आहे. दुय्यम निबंधक स्वामीनाथ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव कार्यालयात त्यांनी केलेल्या आदर्शवत कामकाजाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे. पितांबर कांबळे यांना शुक्रवारी सायंकाळी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, पिटिशन रायटर आणि दस्तलेखनिक यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. संपूर्ण नोकरीत कोरेगावातील कारकीर्द मी कदापि विसरू शकत नाही. कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, पिटिशन रायटर, दस्तलेखनिक यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी चांगले सहकार्य केले. कोरेगावातील नोकरीचे दिवस कसे गेले हे समजले देखील नाही. निवृत्तीनंतरही कोरेगावकरांच्या ऋणात राहण्याचा प्रयत्न राहील, असा विश्वास पितांबर कांबळे यांनी व्यक्त केला.
या की या.
अहो, ते आमच्या सामायिकात आणले दादा.
ते सामायिकातला आहे.
सामायिकातलं होतं का पण?
नाही नाही नाही.
आपण ते सामायिकातले आपण सिद्ध करू शकतो.
झालं का आता?
मॅडम, उभं राहा की तुम्ही.
ऑफिसला एक
दोन मिनिटं उभं राहा की.
या काम लवकर.
ज्योती. इकडे उभं राहा.
दोन दोन मिनिट. ज्योती, इकडे.
पी के साहेबांचा हे निरोप समारंभ आहे. पी के साहेब.
येतंय का
शूटिंग चालू, शूटिंग चालू आहे.
चला.
अख्खी बातमी देतो.
हो, बातमी देखील.
आपला सेल्फी काढू.
हा, सेल्फी काढा असं इथे.
वाघ म्हणजे त्यांना माहिती आहे वाघ कसा आहे, काळेच आहे साहेबांचं हो.
मॅडम, नुसता हात लावा.
दोघांचाच काढला.
ते बाहेर काढा.
पाहिजे.
काय म्हणतो?
तुमचं मनोगत व्यक्त करा.
असं आता असं मला बोलायचं
त्यांना काय म्हणलं?
ते शूटिंग केलं, मला बोलायला. या की दोघं अण्णा पण या.
या शंकर.
या या, अहो, या.
शंकराने एका
शंकर नाही या.
ए शिवा, मला ते फोटो पाठ.